महाराष्ट्रातील गोंदिया जिल्ह्यातून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. येथे सालेकसा तालुक्यातील तिरखेडी गावाहून लोहाऱ्याकडे येणाऱ्या दुल्ह्याच्या बग्गीचा ब्रेक फेल झाल्यानं त्या ठिकाणी झालेल्या भीषण अपघातात एक महिला पादचाऱ्याचा जागीच मृत्यू झाला, तर दुसरी महिला गंभीर जखमी झाली आहे. MP 48 D 0366 या क्रमांकाच्या अनियंत्रित बग्गीने लोहारा येथील कृष्ण मंदिर चौकाजवळ उभ्या असलेल्या दोन महिलांना जोरदार धडक दिली. या घटनेनंतर परिसरात एकच गोंधळ उडाला. बग्गीचा चालक पंचायती मारहाणीच्या भीतीने वाहन सोडून घटनास्थळावरून फरार झाला. लोकांनी तत्काळ बग्गीखाली अडकलेल्या महिलांना बाहेर काढले. मात्र त्यातील गोपिका भाऊलाल ढोमणे वयवर्ष 70, राहणार गोंडमोहाडी, तालुका तिरोडा यांचा जागीच मृत्यू झाला. तर दुसरी महिला कांताबाई टिकाराम भंडारी वयवर्ष 60, राहणार घोटी, तालुका गोरेगाव यांना गंभीर अवस्थेत सालेकसा उपआरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले असून प्रकृती चिंताजनक असल्यामुळे त्यांना पुढील उपचारासाठी हलवण्यात आले आहे. ही दुर्घटना रविवारी 20 एप्रिल रोजी रात्री 9 वाजता सालेकसा तालुक्यातील लोहारा येथील कृष्ण मंदिर चौकामध्ये घडली आहे. सालेकसा पोलिसांनी वाहन जप्त केले असून चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट नसले तरी ब्रेक फेल होऊन नियंत्रण सुटल्यामुळे ही दुर्घटना घडल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. या प्रकरणी गोपिका ढोमणे यांचे नातेवाईक प्रदीप भाऊलाल ढोमणे वयवर्षे 54, राहणार गोंडमोहाडी यांच्या तक्रारीवरून सालेकसा पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलम 281, 125, 106(1) या अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. तर पुढील तपास हवालदार गणेश सोनजाळ करत आहेत.